नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी खायला. आणि मोठं तर गाम्याला दिसतोयच तुम्हाला, काय असेल आता वळका तुम्ही. बसायला लागली ती बघा जेवाय आता. मोठ्या घाम्याल्यात हाय बघा बोकडाचं मटण. काय ह्या मटणासाठीच तर रोज कामाला जाते की. मटण मटण मटण, नवऱ्याला आमच्या गार लागतंय.
अगं थंडी पडली आहे किती, याचा माप आहे का?
नाही नाही,
आणि अजून 4 दिवस तर लय थंडी आहे, पाण्याचं बर्फ झालंय.
आज तरी व्हायचं कमी आहे थंडी व. काय ताट करायला लागले बघा. तिकडं कांदा चिरून ठेवला, आणला का?
ठेवलाय कांदा, लिंबू, ढिलं काम नाही.
भाऊजी ढिल्ल पडून कसं चालायचं?
ती खात नाही पण वाढायला ढिली पडत नाही.
अहो, तिला बी वडापाव आणलं होतं की धीरान तिच्या.
वडापाव म्हणा आणले.
कसा आहे बघा कट आपल्या तिकटाचा बघा नुसता लाल लाल भडक नुसतं बघा.
रगेल झार आहे म्हण की. हा, नुसता रस्सा खाल्ला ना 1.5 महिने पुन्हा भूक लागत नाही.
हा,
दररोज कसं खाताय हो मग?
अगं जाऊ म्हणतोय का?
मला म्हणते ती का काय झालं?
बोल म्हणतो काय.
त्यांच्या गावची ओळखीची आहे ती ती.
इथं बोकाड नाही बरं का मावशी, नाही म्हणतात कमी ज्यादा मटण त्यात हुडकून वय वा आवडत नाही.
तुझ्या भाऊजीला आवडत नाही का? फक्त खायला लागत.
हा.
बसा बा, बसा मांडी घालून बसा. खायला हात एक चालू ठेवा आणि एका हातात कॅमेरा पकडा माझा, तेवढा तेवढा उपकार करा माझ्यावर.
बर बर बर, Okay okay. घ्या कणकून
कटच गेलं कुठं ग?
आता मगाच्या नंतर मला किती दिसत होत
नाही
ढवळा चिल तू.
दवाळला
अग तुला बघून कट भेला.
इकडे ढवळलं लय.
असं त्या परत आल्यावर
म्हटला काय करायचं, दररोजच मटणाची पार्टी, आज कटच जातो निघून.
भाऊजी जरा मटण कमी पडलं पाहिजे.
नाही, भावाला वाढते, भावाला वाढ की.
हा त्यात वाढले की मटण, तुम्हालाच कमी पडले.
बस बस
नाही, भावाला वाढ.
पाहुण्यांना वाढते.
बस झाला, आणि इकडे राहू दे. काय मटार मटार रस्ता झाला फुरकू मारून फुरकू.
अरे भाव आहे तर सगळा आहे या जगात, भाव आहे तर सगळं आहे. भावाची साथ आयुष्यात कधीच कमी पडत नाही.
बायको नसली तर चालती या भाकरी करून खायची त्या.
बायको बिन चालते की, बायको निम्मा पुरुषाचा निम्मा हात आहे आणि भाव.
नाही पण म्हणलं पाहिजे ना, येऊन जाऊन भावालाच किंमत आहे आणि बायका कशाला उग ती
अगं
भाऊ ताट ताट घ्या, खाली पडाल.
ती म्हणते ती काय
मागं सरा तेवढं तुम्ही. हा नाही मोर.
नाही नाही, मी पुढं सरतो.
हा
त्यांच्या जीवावर आलोय, पण आम्ही तसंच राहतोय आम्ही.
ओके मध्ये. आबा वडा अशी काढायची.
आ, बाजरीची भाकरी आहे,
हा.
1.5 महिना खायला.
रगील झार. आता पुन्हा माग सरली पाहिजे इतक्या हाणतो आता.
<laughs>
काय असं होय.
भाकरी. हा.
खावा. मला वाटलं नाही.
बघू आता दमतय कोण बघू.
मला वाटलं पूनमला थांबते नाही.
इकडे पाहुणेला कांदा लिंबू दे.
हा. अरे ताई गोरी दिसायला लागली का?
होय, मी काय करायला काळी पडली इकडं.
<laughs> कांदा चिरून चिरून झालं का?
धराव का लिंबू पिळा. हो काय घ्या सगळे कांद्याला आता प्लेट भाऊजी उठापाशी लावले ते मला तर.
हम्म?
कांदा का लिंबू हे का नाही बाबा. कांदा
ताईला वडापाव आणलं होतं बरं का.
ताई खुश झाली का नाही ताई?
होय होय, खुशच आहे मी. मला खुशाला काय हो.
मी बी खाल्लं बरं का तसं, पण ताईच्या फेवरेट आहे वडापाव.
नाही आता कमी आलाय.
आलाय बी.
आला.
म्हणजे तो केलाय
आयला लय गरम लागतंय लागा.
चालू करू का मग?
अरे कर गेला का? कर कर नको कर कर.
नाही तर का सांग बोल टोकायचंय का?
लय भारी लागा.
आ गडी नटला गेला का?
हाड कमी चांगली आहे ती का फुटती ती का नाही ती आज काम आहे.
नाही ते फुकारून देते की फोडून खावा.
<laughs>
आवा बोकडाची साहित्य फुटते ती.
खावा खावा, चापून चपून हाना लगा.
अरे देवा,
लय पोळतोय लगा. पाहुणे वर काढा बरं का निबार.
आता पाहुणं तुमच्यासारखं हे नाही हो, खात नाही ते.
लाजू नका पाहुणा.
लाजोळा येतो जरा.
आयला जोरात बेत जरा बरं का.
करणाऱ्याला जरा नाव जावा.
आयला पुरण चांगले बरं का.
हं. काम करून पैसा आणून देते या नटा की जरा.
आणू झोपके आणू.
किती रुपयाचं मटण आणलं?
अगं एवढा थंडीचा महिना तर जायचं कामाला, पुन्हा कशा जायचं?
हा, थंडीतच जा तिकडे उलून घ्याय रानात सकाळच्या आवरून. उन्हाळ्यात बस पुन्हा घरी.
नाही राग मी जातो कामाला.
आणू का उठली का?
होय, तुम्हाला घेत नाही तर लय पैसे द्यायला लागतात म्हणून कामाला. बायासने घेते ती. बायासने 300 म्हणजे गड्यासने किती असेल बघा हजरी आता 600.
गडेसने किंमतच राहिली नाही आता.
काय आणू का?
पण कांदा ही घ्या. हाय का रस्ता बरा हाय, हाय, चांगला आहे.
आणू खाते का?
ही बस बघ, काय काढतो.
या आबा जबरदस्त झालंय बरं का.
हो एक नंबर झालाय.
माझी युट्यूब फॅमिली म्हणत असेल काय ही माळावर गेले ती राहायला, पर ह्यांना काय ढिलच नाही. रोज मटण खाते ती, रोज कामाला जाते ती.
अगं निवारा आहे का इथं? मग काय खायचं?
भाऊजी तुम्हाला कांदाच खायला येत नाही, मला खाता यायला लागले.
चार की मला एखादा घास.
जा तिकडं.
कुठं जाण्या?
त्यांच्या ताटात ठेव एक फोड, त्यांची ती त्याच हाताने खात होते.
चार गेलंय मग याचे.
ती भाकरी करते की मी. आणा बस पप्पाला कांदा चारा.
ह्याच्यावर ठेव भाकरी एक ठेव मला पुढं
त्यांची ती खाते खरखर हाताने.
बस.
थांबा सोडून ठेवते.
हम्म.
बघा मित्रांनो, दिला लागा असं मी ते बारके लेकराला सकट कवा दिलं नाही.
चला आता
आणि पोळ्याला माग पुढं सर दर आकर
आणि मोर सर.
देत नाही, फक्त खाऊ घालते बारक्या लेकराला.
आकर आकर नको.
आणि आमच्या भाऊजीचं तर उष्ट ताट घेऊन खाते.
आता काय करायचं?
हात हात भरू नको. कांदा घ्यायचा घे.
जाऊ द्या भाऊजीचं नाव माझं सकट खाल्लंय बरं का. माझ्या जावं ना उष्ट
खा.
माया वाढती म्हणते ती. पण तवा आता कशी होती माया.
भाकरी मोडली बे.
मोडती कशी?
हाय येऊ का धरा.
तव्यात म्हणलं का.
मला वाटलं
टाकायच्या आधी कशी मोडती भाऊजी? भाऊजी तुम्ही मोडचाल पण भाकर मोडायची नाही.
अंदर भाकर का थोडी थोडी का चांगला लागतो.
बघू आता तू दमते का मी दमतोय.
आवा खावा किती बी.
धर
चपाती हाय त्या घ्या.
तुम्हाला एक भाकर खाया 2 तास लागायचं, मला म्हणताय किती दमती. इथं एका काटकी माझ्या भाकऱ्या होत्या त्या, त्यामुळे मी टेन्शन घेत नाही.
म्हणून जळण हाय तर करशील, जळण नसेल तेव्हा का करू.
माझ्या नवऱ्याने दिलं बाय फोडून मटण शिजवून.
मटा नाही म्हणल्यावर देणार की नवरा.
मी आज जरा कालवा केला, म्हणलं मटण आणलं या, त्याला जळण नाही.
लगा सगळ्यांना जपतोय लगा मी.
बायको स्वयंपाक करायचे म्हणून आणून दिला सर.
अरे तुला वडापाव आणला नाही का?
जळान म्हणले मी, वडापावचं कुठं काय म्हणले.
हा
ती म्हणेल मला एकटीलाच आणलं का, बायकोनं खाल्लं नाही का म्हणे.
बाया असलं काय माझ्या मनात बी येत नाही, ध्यानात बी येत नाही. हे आणि सारखी कांदा रिकामा खायची. सगळी झोपली घ्या गा, बापू झोपला की जा.
झोपला का बापू आण्या?
झोपला.
एवढं का वाकलंय ती? कांदा खाताय काय?
आणि भाकर चालू का?
पाहुणा भाकरी घ्या, भाकरी दे का बापूची भाकरी दे.
हाय हाय येतो.
ताट ठेव मोहर त्यांच्या.
वड का वड काढायची आम.
घ्या घ्या, अहो घ्या भाकरी.
हाय का नव्हता मग? बस बस बस.
वाडा वाडा वाडा.
हा, हे बस.
मला हाय थांब जरा.
खावा की.
भाकरी दे.
हाय तुम्हाला घ्यायची.
ही मोड घेतली अजून.
पाहुण्याला भाकरी दे.
हाय हाय हाय, मी आता घेतली.
पाहुणा.
लाजू नका तुम्ही हो, भाकरी पोट भरून जेवा.
लाजतो कशाला? नाही आता नसतो.
ते का बिकट झालंय.
हाय नाही.
तिकड झाले का भाजी?
नाही नाही गारटाय चापून वाढायचं.
भाजी एक नंबर आहे का?
आणि तुला गार लागते का नाही?
स्वेटर घातलं.
आणू गार लागत, गार लागत. हा ते काय तेवढं तेवढं म्हणतो हलवते, काहीच कळना होय म्हणते का नाही म्हणते. तर मित्रांनो चालू आहे बघा जेवण, बोकडाचं मटण, बाजरीच्या भाकरी आणि जी कोण खात नाही त्यांना हाय सकाळचा कोबीन चपात्या. या सगळीजण जेवायला. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय, गुड नाईट.